नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी हे दोन दिवसांनी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. काँग्रेसनं नेहमीच महाराष्ट्रातील निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ नंदुरबारमधून फोडलाय. यंदा कोल्हापुरात राहुल गांधी येत असल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. कारण काँग्रेसनं पश्चिम महाराष्ट्रावर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. मात्र राहुल गांधींच्या विरोधात भाजपानंही कंबर कसली आहे. त्यामुळे आता राहुल गांधी यांच्या दौऱ्याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलं आहे. राहुल गांधी चार आणि पाच ऑक्टोबरला कोल्हापुरात येत आहेत. तब्बल चौदा वर्षानंतर राहुल गांधी कोल्हापुरात येणार आहेत. अवघ्या महिनाभरात राहुल गांधींचा दुसरा महाराष्ट्र दौरा असेल. राहुल गांधींच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होणार आहे. दरम्यान राहुल गांधी दोन हजार दहा साली म्हणजेच तब्बल चौदा वर्षांपूर्वी कोल्हापूर जिल्ह्यात काही कार्यक्रमानिमित्त आले होते. त्यानंतर थेट आता राहुल गांधी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. राहुल गांधी कोल्हापूर दौऱ्यावर येत असल्याने भाजप आक्रमक झाली आहे. काही दिवसांपूर्वी राहुल गांधींनी परदेशातून आरक्षण संदर्भात वक्तव्य केलं होतं. याविरोधात भाजप निदर्शन करणार आहे. आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. गेल्या महिन्याभरात राहुल गांधी सांगली जिल्ह्यातील कडेगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या सभेसाठी उपस्थित होते. यावेळी त्यांनी मोदीसह भाजपावर कडाडून टीका केली होती. दरम्यान नेहमीच नंदुरबारमधून प्रचाराचा नारळ फोडणारी काँग्रेस यंदा साखरगट्ट्यात तेही कोल्हापुरात येऊन मतपेरणी करताना दिसणार आहे. राहुल गांधींचा पश्चिम महाराष्ट्र दौरा काँग्रेसला ऊर्जित अवस्था देणार का, हेही आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.